काय त्रास होतो मावशी?
हे का इथे हे दुखतं, हे हिथून हिथवर दुखतं आणि ही हिथून असं ह्या इथपर्यंत, जसं असा हात हलतो का आपला तिथपर्यंत, आणि पुन्हा हिथून दुखतं.
खांदे दुखता? हां. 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 बरं, किती दिवसापासून त्रास आहे?
एक वर्ष झालं गेले होते, मलमाचा टुबा आणायचे, बाकी दुसरं काय करत नव्हते मी.
एक वर्ष झालं. मग डॉक्टरकडे गेला? हां,
बाकी मलम ते नसतं का होते आयुर्वेदिक मलम, तेवढंच केलं, तेवढंच लावायचं.
आयुर्वेदिक मला तेवढंच लावलं, मग कमी झालं काय?
तर व्हायचं कमी, तेवढं पुरतंच कमी व्हायचं.
मग आता
ठीक आहे. मग का असंच बघून कुठं साधन सगळं कोणी असं तसं म्हटलं चला जाऊ दे, आता आल्या नशिबाला तर भोगावं तर लागणारच आहे.
भोगावं तर लागणार, भोगावं लागणार. मग अजून किती वर्ष भोगायचं?
काय करायचं मग आता त्याला, ज्या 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 ह्याच्यात आहे तेवढंच करायचं. पण हे असं पू झाल्यासारखं ठसठस करतं हे असं आतापर्यंत.
आत्ता पण होतंय
आता तर ही गाडीत बसल्यापासून तर ही इतकं दुखतंय की नको नको.
हां.
एक वर्ष
मग डॉक्टरने सांगितलं नाही कशामुळे दुखतंय, काय दुखतंय?
ते डॉक्टर काय म्हणणार, हाडाला झीज झाली, खूप काम केलेले ते.
हां, हाडांची झीज झाली, बरं.
आता काम तर कोण केलेलं नाही, एवढेपणापासून काम तर करावंच लागते खेडेगावात राहिल्यावर.
हां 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 हां.
आता काय म्हण ती म्हणते तेवढंच आपण ऐकायचं, आपल्याला काय माहिती.
बरं, आता झीज झाली, आपण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झीज झाली मान्य करू.
हम्म हम्म हाडाला जी मांस असतं ना ते मांस चिटकलेलं, ते मांस सगळं संपलं असं.
हां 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 बरं बरं.
मग आम्ही ते त्याच्यावरच बसले. पण माझं गुडघं कधी दुखलं नाही, ही चांद कधी असं काही दुखलं नाही बरं का, हे असं हे दुखलं नाही.
हां, अच्छा, फक्त खांदे आणि इथं मागं.
हे तर ह्या का हे हे ते हलतंय ना, हे असं एवढं हे एवढं हा एवढं
अच्छा, मग आता झीज झाली. आणि तुम्हाला कोणी सांगितलं?
तळेगावचं तिथे गेले होते.
हां, बरं. आणि कोणी सांगितलं तुम्हाला मग?
हा ते चटकं दिलं,
चटके दिले. अजून काय काय प्रयोग केला तिकडे?
काय नाही
चटके दिले म्हणून तुम्ही परत गेलाच नाही?
गेले ना, दोन तीन वेळेस गेले, तीन वेळेस गेले. राहतंय म्हणले ह्याच्यावर, म्हणलं राहील हळूहळू राहील म्हणलं, त्याचं काय असेल नियमाप्रमाणे चटकं दिलेल्याचं.
हम्म. अच्छा, मग माझ्याबद्दल कोणी सांगितलं मग?
हो का बसलो होतो आम्ही रविवारी, ही सुट्टी असते याला घरी बसला होता.
हां
मग मी असंच म्हणलं, मग असली बसली बसली हे तर मग म्हणलं का काय काय झालं मारे, माझा हातच दुखतोय म्हणलं.
हां
आता गारठ्यानं उशिरा उठायला लागले, अंगावर तर कितक्याला पांघरून घेऊन झोपते, गारठ्यानं होते काय गारठ्यानं होते म्हणून म्हणलं हात दुखायला लागला रे बाळा म्हणलं.
हां हां हां
मगच ते आपलं आधीच मोबाईलमध्ये आता पोरांचं काय असतं मोबाईलमध्ये बघत बघत ते दिसलं.
हां
मग ते म्हातारी एक होती काष्ट साडी घातलेली, ती दाखवते.
हम्म.
मग मला ह्यानं सांगे म्हणलं आई योग ही आजी योग, मग अशी हात करत होती, मला चांगलं झाले हे झाले अशी दाखवत होती.
हां हां
म्हणलं आपण कुठे म्हणून बघ कुठे पत्ता आहे ती, जाऊ आपण तिथवर.
हां.
मग त्या कधी शोधलं या दोन चार दिवसातच, लई दिवस बी झालं नाही.
दोन चार दिवस.
हा मग हे का आम्ही
मग आता पण ठसठस होती पोवानी? आता पण दुखतंय का इथं पाठीला?
हा
कमी करायचं?
कमी करायचं का?
हा हा मग मग आले कसं लाव
कमी करायचं का म्हणते?
आले कशाला?
माझी लेकरं बाळ ती करून तर देव.
कुठनं आले तुम्ही?
आम्ही राहणारे बारशीच आहेत, पण देऊत राहतोय आम्ही.
देववर बार्शीचे, पण देव राहिलाय.
हम्म.
तुमच्या बरोबर यांना पण त्रास होतो ना?
हा
तुमचा काय त्रास होतो?
माझं पण इथंच दुखतंय.
तेच दुखते त्याचं.
शोल्डर दुखतंय. मग हे अनुवंशिक आहे?
बहुतेक तसंच असं वाटतं,
तसंच आहे. कोणी सांगितलं अनुवंशिक आहे?
असं वाटतंय तसं मला.
वाटतंय तसं काय नाही.
नाही.
त्याच्यामध्ये आधी तुम्ही काय बोलले, शुगर दोघांना पण आहे ना?
हा, दोघांना.
दोघालाही साखर.
मग कोण किती डॉक्टर बोलले शुगरमुळे होऊ शकतं?
मग मध्ये मी गेलो होतो, तिथं म्हणले होते शुगरमुळे असू शकतं.
हां हां, शुगरमुळे असू शकतं.
हम्म.
बरं, शुगरचा याचा खांदेदुखीचा कुठंच काही संबंध नाही.
नाही.
ठीक आहे, शुगरचा खांदेदुखीचा कुठंच काही संबंध नाही.
आम्हाला असेच म्हणते ते साखरेमुळे होतं. सहज जरी थंड ताप आली का नाही.
बरं, आता तुम्हाला साखर आहे, शुगर आहे, मग जगात खूप लोकांना शुगर आहे, मग सगळ्यांचेच खांदे दुखता का?
हा हा मग आम्हाला ते आता तुम्ही सांगाल तेच ऐकावं लागतं आमचं. का आता काय कळणार आहे आम्हाला?
तुम्हाला काय माहिती त्याच्यात काय त्रास होतो, कशामुळे होतो?
सहज जर गेला अहो सर हे दुखायला लागले.
आणि तुमच्या छोट्या छोट्या चुका होतात, त्या चुका जर कळाल्या तर तुम्ही बरे.
हा आयुष्यभर भोगावं लागते ते,
हां, आणि त्या चुका कोणी सांगितल्या?
पूर्ण अख्ख्या खानदानीला भोगावं लागते तेवढंच काही यावं सांग.
मी तुम्हाला चुका सांगाल, त्या जर पाळल्या तर तुम्ही आयुष्यभर बरे आहात. ठीक आहे, म्हणजे माझ्यानंतर कोणाकडे जायचं नाही.
पाहते मी,
मी शेवटचा ना.
ऐका तुम्ही सांगा, जेवढं आम्ही तेवढं करतो.
काहीच करायचं नाही, व्यायाम सुद्धा करायचा नाही
आणि माझ्या घरची घरी आणि माझ्या तीन चार पेशंट आहेत.
मावशी, व्यायाम सुद्धा करायचा नाही, एक्सरसाइज करायची नाही, काहीच करायचं नाही.
हां
छोट्या चुका आहेत. बरं वाटतं तुम्हाला आता? हात वर करा.
थोडं
ठसठस आहे का आता
चांगलं वाटतं.
पायाला? हे आणि जी चूक सांगितले तुम्हाला ती कोणी सांगितले का?
हम्म.
कसं झोपायचं ते कळालं का तुम्हाला?
उशीचं नाही कधी सांग घेऊच नका म्हणून सांगितलं होतं.
मग घेऊ नका तर मग तुम्ही कसं काय बरं व्हाल? आणि आजपासून मोठी उशी घेऊन झोपा. ठीक आहे, झाला त्रास तर जिम्मेदार मी, असं कोणी डॉक्टर बोलणार नाही.
नाही.
ठीक आहे, काळजी घ्या मावशी.
हो हो.
ओके, चला.